राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानाअंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना सरळसेवा भरतीने सामावून घेणं, डाटा एंट्री कामगारांचं मानधन वाढवणं, सफाई कर्मचाऱ्यांना किमान वेतन, पालिकेच्या निवृत्त कर्मचाऱ्यांची देणी त्वरित देणं, हिरानंदानी इस्टेट येथील रहिवाशांना नागरी सुविधा उपलब्ध करून देणं, माजिवडा येथील लोढागृह संकुलात पावसात शिरणाऱ्या पाण्यापासून मार्ग काढणं इत्यादी विविध प्रश्नांवर खासदार नरेश म्हस्के यांनी पालिका आयुक्त राव यांच्याशी चर्चा केली. ठाणे महापालिका आयुक्त राव यांच्या दालनात आज खासदार नरेश म्हस्के यांनी भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियानाअंतर्गत ठाणे महापालिकेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष कामगार ठाणेकरांना आपली सेवा देत आहेत. शासन अध्यादेशाप्रमाणे सरळ सेवेतून त्यांना पालिकेत सामावून घेणं अपेक्षित आहे. याबाबत आयुक्तांकडे हा विषय प्रलंबित आहे. दहा वर्षापेक्षा अधिक काळ सेवा देणाऱ्या सत्तर टक्के कामगारांना पालिकेत सामावून घेण्याची मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी केली. ठाणे महापालिकेत दोन हजार पंधरा सालापासून एकोणतीस कर्मचारी अवघ्या बारा हजार रुपयाच्या मानधनावर काम करतायत. हे सर्व कर्मचारी उच्च शिक्षित असून तुटपुंज्या मानधनावर काम करत असल्यानं त्यांना त्वरित मानधनात वाढ देण्याची मागणी यावेळेला करण्यात आली. हिरानंदानी इस्टेट येथील विकासकानं येथील रहिवाशांना अनेक वर्ष टाउनशिपच्या नावाखाली नागरी सुविधांपासून वंचित ठेवलंय. ज्या मैदानात विकासक मॅरेथॉन घेतो त्याच मैदानात स्थानिक रहिवाशांना खेळू दिलं जात नाही. मोकळ्या भूखंडावर क्लब हाऊस, अँपी थिएटर उभारलं जाऊ शकतं, मात्र टाउनशिपचं नाव घेत या सुविधांपासून रहिवाशांना वंचित ठेवलं जात आहे. या विकासकावर त्वरित कारवाई करावी अशी मागणी म्हस्के यांनी केली आहे. तसंच टाउनशिप पूर्ण व्हायला अजून पंचवीस वर्ष जातील तोवर रहिवाशांना वाऱ्यावर सोडलं जाणार का, असा प्रश्न खासदार म्हस्के यांनी विचारत तातडीनं नगरविकास खात्याचे सचिव असीम गुप्ता यांच्याशी नागरी सुविधांबाबत पत्रव्यवहार पालिकेनं करण्याची सूचना केली. यावेळी हिरानंदानी इस्टेट फेडरेशनची कमिटी शाखा प्रमुख प्रवीण नागरे उपस्थित होते.